नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक आता लागणार आहे आणि आपल्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये काय आहे, तर आता मतदान प्रक्रियेदरम्यान आपण काय करायला पाहिजे आणि आपण काय करू नये जेणेकरून आपल्याला काही नुकसान होऊ नये, या संबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय करावे आणि काय करू नये. तर आता मतदान केंद्राध्यक्षासाठी आहे आधी माहिती. तर बघा, त्याच्यात काय म्हटलेलं आहे, वितरण केंद्रावर काय करावं आणि काय करू नये. मतदान केंद्राध्यक्षासाठी असलेल्या निर्देश पुस्तकाच्या नवीनतम आयुक्तीमध्ये दिलेले सर्व मतदान साहित्य तुम्ही घेतले आहे याची खात्री करा. हां, आणि काय करा, नवीन निवासस्थान, हॉटेल इत्यादीसारख्या कोणत्याही अनधिकृत ठिकाणी कोणतेही इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट ठेवून घेऊन जाऊ नये. तुम्ही घेतलेले नियंत्रण युनिट, मतदान युनिट आणि व्ही व्ही पॅट हे तुम्हाला दिलेल्या मतदान केंद्राशी संबंधित आहे आणि तसेच प्रत्येक युनिटच्या मागील बाजूस असलेल्या धातूची पट्टी, बारकोडवरील क्रमांक, पत्त्याच्या खूण, चिठ्ठीवर ॲड्रेस टॅग लिहिलेलं युनिट I डीशी जुळतो की नाही याची खात्री करा. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सामान घेऊन जाण्यासाठी पुरविलेल्या वाहनाशिवाय इतर कोणत्याही वाहनाचा वापर करू नये. बॅटरी पूर्ण विद्युत प्रमाणात चार्ज आहे हे तपासल्यानंतर नियंत्रण युनिट बंद करा. प्रत्येक मतदान युनिटवर मतपत्रिका योग्य पद्धतीने बसवली आहेत आणि मतपत्रिका प पटल व्यवस्थित सरळ रेषेत आहेत आणि थंबव्हील स्विचची मांडणी योग्य स्थितीत करण्यात आली आहे याची तपासणी करा. व्ही व्ही पॅटच्या मागील बाजूस असलेल्या कागदी गुंडाळीचे लीक लॉक प्रवासादरम्यान कागदी गुंडाळी लॉक ठेवण्यासाठी असावा, तर लॉक स्थिती आडव्या स्थितीत म्हणजे व्ही व्ही पॅटचा नॉब आहे तो आडव्या स्थितीत तपासून पहा. मतदान केंद्रावरील वापरासाठीचे सर्व प्रकारचे संविधानिक आणि असंवैधानिक नमुने व लिफाफे प्राप्त झाले आहेत का याची खात्री करा. मतदान केंद्रावर ठेवून दिलेल्या मतदान केंद्रावर वितरण केंद्रावर नेमून दिलेल्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी मतदान प्रक्रिया आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे कार्यचालन यासंबंधी कोणती किंवा सर्व शंकाचं निरसन जे तुम्ही तिथंच करून घ्या. कोण कोणतीही विसंगती आढळून आल्यास निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी त्याची माहिती करून द्या. नंतर मतदान केंद्रावरील व्यवस्था. इथं आता काय करायला पाहिजे, मतदान पथकाचे सर्व सदस्य आणि सुरक्षा कर्मचारी आपल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहतील. मतदारांना मतदान केंद्राबाहेर प्रतीक्षा करण्यासाठी आणि पुरुष व महिला मतदारांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि गर्भवती महिलांसाठी स्वतंत्र रांग लावण्यासाठी पुरेशी जागा असेल याची खात्री करा. आवश्यकता असल्यास पडदानशीन महिला मतदारांची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांना पक्की शाई लावण्यासाठी आवश्यक असल्यास विशेष व्यवस्था असल्याची खात्री करा.
मतदारांना नेण्यासाठी बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र सोय जागा असल्याची खात्री करा. मतदान युनिट व व्ही व्ही पॅट मतदान कक्षात आणि अशा रीतीने ठेवा की कुणामुळेही आंतरजोडणी केलेल्या केबलला अडथळा निर्माण होणार नाही आणि केबल पूर्णपणे दिसेल आणि त्यामुळे मतदान केंद्राच्या आतील मतदारांच्या जाण्यायेण्याला अडथळा निर्माण होणार नाही अशा स्थितीत ते ठेवायचं आहे. त्यानंतर पुढील गोष्टीची पुनर् पुनर्स्थिती करा. मतदान केंद्राबाहेर बजावण्यात येणाऱ्या मतदान क्षेत्र आणि मतदाराचा तपशील विनिर्दिष्ट करणारी नोटीस मतदान केंद्राच्या बाहेर लावण्यात आली आहे. नमुना सतरा ए मधील निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या यादीची प्रत मतदान केंद्राबाहेर ठळकपणे लावली आहे. मतदार सुविधा भित्तीपत्रके आणि सूचना मतदान केंद्र प्रवेशाजवळील बाहेरील भिंतीवर लावलेली आहे. कोणत्याही निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराचा, राजकीय पक्षाचा आणि स्थानिक लोक इत्यादीचं अतिथ्य स्वीकारू नये. मतदान केंद्राच्या आतमध्ये कोणाचाही कोण कारणास्तव स्वयंपाक करण्यास किंवा विस्तव पेटवण्यास परवानगी देऊ नये. मतदान केंद्राच्या आत धूम्रपान करण्यास परवानगी नाही. मतदान केंद्रावर कोणत्याही प्रकारचे शस्त्र आणण्यात या आणण्यात येऊ नयेत. मतदान केंद्रात भ्रमणध्वनी परवानगी देऊ नका आणि मतदान कर्मचाऱ्यांना देखील मतदान केंद्रावर त्यांचे भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल ध्वनिविरहित सायलेंट मोडवर ठेवायचे आहेत. व्ही पॅटवर किंवा त्याच्यासमोर थेट प्रकाश येईल असा उच्च वॅट असणारे प्रखर बल्ब ट्यूब लावू नका आणि तसेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या व व्ही पॅटच्या मागील खिडकी जी आहे ती उघडी असू नये. मतदानाची गुप्तता राखण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र E V M E V M आणि V Pat web camera, video camera असं प्रकट करू नका. कोणत्याही व्यक्तीस मतदान केंद्रात किंवा कोणत्याही शंभर मीटरच्या आत उमेदवाराच्या किंवा राजकीय नेत्याच्या नावाचे चिन्ह, निशाणी इत्यादी लावण्यात आली असेल, कोणत्याही प्रकार त्याचं प्रतीक किंवा चित्रमय सादरीकरण करण्यास परवानगी असणार नाही. मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावर नियुक्त केलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यास मतदारांची ओळख पडताळणी करून देऊ नका, कारण ते मतदान क कर्मचाऱ्याचं कर्तव्य आहे. अभिरूप मतदानादरम्यान काय करायचं आहे? नियंत्रण युनिटच्या दर्शक फलकावर दिसणाऱ्या विविध माहितीमध्ये द दर्शवल्याप्रमाणे करा. जर निर्देश देण्यात आले असतील तर अभिरूप मतदानाची कार्यवाही प्राधिकृत केलेल्या छायाचित्रकरणाद्वारे छायाचित्रित करावयाची आहे. अभिरूप मतदानाकरिता मतदान युनिट आणि व्ही पॅट मतदान कक्षात ठेवण्यात यावेत आणि मत त्या ठिकाणी मतदान युनिटचे कार्यपालन आणि व्ही पॅटमध्ये मुद्रित झालेल्या कागदी चिठ्ठ्या याचं निरीक्षण करण्यासाठी मतदान प्रतिनिधीसह मतदान अधिकारीसुद्धा उपस्थित असतील. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट याची आंतरजोडणी केल्यानंतर व्ही पॅटचे कागदी गुंडाळे लॉक उभ्या स्थितीत ठेवा. अभिरूप मतदानादरम्यान उमेदवारांच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीत किमान पन्नास मतं जे आहेत ते नोंदवायची आहेत. मतदान अधिकाऱ्याद्वारे दिलेल्या मतांच्या नोंद हाताने लिहून ठेवण्यात आलेल्या आहेत याव्यात. नोटासह निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला यादृच्छिकपणे रॅ रँडमली मत देऊन मतदान प्रतिनिधीसह अभिरूप मतदान घेण्यात यावे. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग हिरव्या कागदी मोहरीनं, विशेष खूणचिठ्ठीनं आणि त्यावर मतदान प्रतिनिधीच्या सह्या असायला पाहिजेत. मतदान केंद्राध्यक्ष अहवाल भाग एक अभिरूप मतदान प्रमाणपत्र तयार करा आणि त्यावर त्या प्रतिनिधीच्या सह्या घ्या. प्रत्यक्ष मतदानास प्रारंभ करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची मते पुसून टाकली आहेत आणि व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समधून अभिरूप मतदानाच्या व्ही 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 पॅट चिठ्ठ्या काढून टाकल्या आहेत. यासाठी मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग एकमध्ये इतर मतदान अधिकाऱ्याच्या सह्या घ्या. मतदान केंद्रात अभिरूप मतदान समाप्त करतेवेळी नियंत्रण युनिटच्या दर्शक फलकावर दाखवलेल्या दिनांक व वेळ तपासा आणि त्याची नोंद घ्या आणि तसेच त्यावरील दिनांक व वेळ आणि प्रत्यक्ष दिनांक वेळ दोन्हीमध्ये कोणतीही विसंगती असल्यास ते अभिरूप मतदान प्रमाणपत्रामध्ये आणि तसेच मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये देखील नमूद करा. अभिरूप मतदान पूर्ण झाल्यानंतर अभिरूप मतदानाची स्थिती तुमच्या क्षेत्र अधिकाऱ्यामार्फत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यास कळवा. अभिरूप मतदानातील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा हिशोब व्ही पॅट चिठ्ठ्यांच्या हिशोबाशी जुळ जुळण्यास विसर विसरू नका. अभिरूप मतदान प्रमाणपत्र, मतदान केंद्राचा अहवाल भाग एक भरण्यास आणि मतदान प्रतिनिधी सह्या घेण्यास विसरू नका. आता मतदानाचा प्रारंभ मतदानादरम्यान काय करायचं आहे? नियोजित वेळी मतदानास प्रारंभ होईल याची सुनिश्चिती करा. उपस्थित असलेल्या सर्वांनी मतदानाची गोपनीयता राखण्यासाठी लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे अठ्ठावीसच्या तरतुदी स्पष्ट करून सांगा आणि गोपनीयतेची कोणत्याही प्रकारे भंग केल्याबद्दल केल्याबद्दल असलेली शास्ती त्यांना सूचित करा. विहित केलेल्या प्रपत्रातील अनुदेशानुसार घोषणापत्र वाचा. पक्की शाई हाताळण्यासंबंधी योग्य ती काळजी घ्या. अब अभ्यागत प्रपत्र ठेवा आणि आयोगाने विहित केल्याप्रमाणे अभ्यागताच्या नोंदी करा. तुमच्या क्षेत्र अधिकाऱ्यामार्फत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मदत मतदानाची प्रारंभीची स्थिती कळवा. पहिल्या मतदाराने नमुना सतरा ए मतदार नोंदणीमध्ये सही करण्यापूर्वी मतदान अधिकारी एक मतदान केंद्राध्यक्षासोबत तपासणी करेल आणि नियंत्रण युनिट तपासताना शून्य असल्याचं आढळलं असे नमुना सतरा एमध्ये शाईने नोंद करेल. मतदान प्रतिनिधीच्या अनुपस्थितीमध्ये मतदान कक्षात प्रवेश करू नका. अशिक्षित मतदारास इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्राचा वापर कसा करावा आणि त्याने त्याचे मत कसे द्यावे स्पष्ट करण्यासाठी मतदानाच्या वेळी मतदान कक्षामध्ये प्रवेश करू नका. त्यासाठी क क कार्डबोर्डवर असलेल्या बनावट डमी मतदान युनिटचा वापर करा. मतदान केंद्राध्यक्षांनी किंवा इतर कर्मचाऱ्यांनी वारंवार मतदान केंद्रात जाऊ नये, यामुळे तक्रार करण्यास वाव मिळेल. मतदान समाप्त होईपर्यंत व्ही पॅटवरील कागदी गुंडाळी नॉब कार्यान्वित हलवू नका करू नका. मतदान प्रत्यक्ष मतदान दरम्यान केवळ व्ही पॅट बदल बदलला असल्यास अभिरूप मतदान घेऊ नका. मतदानादरम्यान संपूर्ण संच बदला अस असल्यास नोटासह प्रत्येक उमेदवारास केवळ एक मत देऊन अभिरूप मतदान घेण्यात येईल. मतदानादरम्यान संपूर्ण संच बदलला असल्यास नियंत्रण युनिटवरील अभिरूप मतदानाची माहिती पुसून टाकण्यास आणि अभिरूप मतदान प्रक्रियेमधील व्ही पॅटतील व्ही पॅट अभिरूप चिठ्ठ्या काढण्यास विसरू नका.
मतदान बंद करणे यावेळेस काय करायला पाहिजे? मतदान जरी उशिरा सुरू झाले असले तरी ते नियत केलेल्या वेळी बंद करा. यावेळी रांगेत असलेल्या शेवटच्या व्यक्तीपासून सुरुवात करून फक्त रांगेतील मतदारांना मतदान केंद्राध्यक्षाच्या स्वाक्षरीसह क्रमांक दिलेल्या चिठ्ठ्या द्या. नियत केलेल्या वेळेनंतर कोणतीही आणखी व्यक्ती रांगेत येणार नाही याची सुनिश्चिती करा. वरील कार्यपद्धतीनुसार शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर नियंत्रण युनिटवरील बंद क्लोज बटन दाबले याची आणि दाबले याची मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग तीन तयार करण्यात आला याची सुनिश्चिती करा. नियंत्रण युनिटमध्ये नोंदवलेल्या मताच्या एकूण संख्येचे नमुना सतरा सीच्या भाग एकच्या बाब सहामध्ये नोंद करा. मतदान बंद करतेवेळी नियंत्रण नियंत्रण युनिटच्या दर्शक फलकावरील मतदान समाप्त केल्याच्या दिनांकाची वेळची मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये नोंद करा. नियंत्रण युनिट बंद करा आणि मतदान युनिटची व्ही व्ही पॅटपासून जोडणी काढा आणि नियंत्रण युनिट व्ही व्ही पॅटपासून जोडणी काढा. मतदान प्रतिनिधींनी नोंदवलेल्या मताच्या हिशोबाच्या प्रती सादर करण्यास संबंधित नियम एकोणपन्नास एस अन्वये भाग तीन जोडपत्र सहामध्ये मतदान समाप्त करताना घोषणापत्र तयार करण्यास विसरू नका. मतदान पूर्ण झाल्यानंतर V V V V V पॅट त्याची वाहतूक पेटीमध्ये मोरेबंद करण्यापूर्वी व्ही पॅटमधून व्ही पॅट ऊर्जा पॉवर बॅग काढ काढण्याचे विसरू नका. अभिरूप मतदार मतदानादरम्यान किंवा यथास्थित प्रत्यक्ष मतदानादरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र बदलले असल्यास भाग चार भाग पाचमधील मतदान समाप्त करतेवेळी मतदान केंद्राध्यक्ष अहवाल तयार करण्याचे विसरू नका. नंतर मतदान समाप्त झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट मोरबंद करणं यासाठी काय करावं? मतदान युनिट यंत्र, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट याची जोडणी काढण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील विजेचे बटन पॉवर बंद आणि स्विच ऑफ करा. व्ही पॅटची ऊर्जा संच पॉवर पॅक काढण्यात आलेली आहे, बॅटरी काढण्यात आली आणि व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समध्ये कागदी चिठ्ठ्या सुरक्षित आहेत आणि मतदान युनिट, नियंत्रण युनिट, व्ही पॅट त्यांनी त्यांच्या वाहतूक पेटीमध्ये ठेवले याची सुनिश्चिती करा. मोरेबंद कर करण्याच्या प्रयोजनासाठी वाहतूक पेट्यांच्या दोन्ही बाजू असलेल्या दोन्ही छिद्रातून दोरा होऊन त्याचे दोन्ही टोके मोरेबंद करून आणि निवडणूक मतदान केंद्रां केंद्र आणि त्यामध्ये असलेले युनिट आणि मतदान केंद्राची सही, दिनांक व शिक्कामोहर याचा तपशील दर्शवणाऱ्या खूनचिठ्ठीनं ॲड्रेस टॅगच्या सहाय्याने दोरा मोरेबंद करून प्रत्यक्ष वाहतूक पेटी मोरेबंद केलेली याची सुनिश्चिती करा. उमेदवार किंवा त्याचे मतदान प्रतिनिधी उपस्थित असल्याची आणि त्या त्यांना त्याची मोहर लावण्याची इच्छा असल्यास तशी त्यांना त्याची मोहर लावण्याची मुभा देखील देण्यात येईल अशी सुनिश्चिती करा. मतदान समाप्त साहित्य झालं मतदान समाप्त झाल्यानंतर साहित्य मोहरबंद करणं. मतदान केंद्राध्यक्षाच्या निर्देश पुस्तिकामध निर्देश पुस्तिकेमध्ये दिलेल्या अनुदेशानुसार सर्व निवडणूक कागदपत्रे मोहरबंद करा. मतदान केंद्राध्यक्षाच्या निर्देश पुस्तिकेतील अनुदेशानुसार संविधानिक असंवैधानिक पाकिटाच्या निवडणूक साहित्याची बांधबांध करणं. मतदानाशी संबंधित सर्व निवडणूक कागदपत्र नियम एकोणपन्नास यूच्या तरतुदीनुसार मोहरबंद केले आहेत याची सुनिश्चिती करा. निवडणूक कागदपत्रे असलेले प्रत्येक पाकिट मतदान केंद्राध्यक्षाच्या मोहरीने मोहरबंद केल्याची सुनिश्चिती करा. मतदान केंद्रात उपस्थित उमेदवारांची किंवा त्यांच्या प्रतिनिधीची इच्छा असल्यास अशा पाकिटावर त्याची मोहर लावण्यास त्यांना मुभा दिल्याची सुनिश्चिती करा. नमुना सतरा सी ची एक प्रत सर्व मतदान प्रतिनिधींना देण्यात आली याची सुनिश्चिती करा. मतदान संकलन केंद्रावर परत आल्यावर तेथे काउंटरवर सर्व साहित्य जमा करण्यास उशीर करू नका. जेथे साहित्य संकलित करण्यात येत आहे तेथे सर्व बाबी जमा केल्याशिवाय आणि ते त्यानंतर प्राधिकृत अधिकाऱ्याकडून कार्यमुक्ती प्रमाणपत्र प्राप्त केल्याशिवाय संकलन केंद्र सोडू नका. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला निर्देशित केलेल्या मार्गाने वाहन बदलू नये. नंतर बघा, मतदान केंद्रावर मत देण्यासाठी येणारा कोणतेही मतदार एकतर अंध किंवा शारीरिकदृष्ट्या सक्षम किंवा मतदान युनिटवरील चिन्हे पाहू शकत नसेल तर त्या मतदारास सोबत्याच्या मदतीने मतदान करण्यास मुभा देण्यात येईल. अंध दृष्टीहीन मतदारास जर त्याची तिची इच्छा असल्यास त्याला बेल ब्रेल मतपत्रिका देण्यात येईल. सोबत म्हणून कृती करणाऱ्यास मुभा देण्यापूर्वी त्याने तिने विहित नमुन्यात प्रतिज्ञापत्र दिले पाहिजे आणि त्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर पक्क्या शाई लावण्यात येईल. जर त्याच्या उजव्या हातावर आधीच पक्क्या शाईने खून केली असेल तर त्याला सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी दिली जाणार नाही. मतदाराची ओळख पटवणाऱ्या मतदान अधिकाऱ्यास मतदान करण्यात आलेल्या मतदाराचं नाव अनुपस्थित, स्थलांतरित, मयत यादीमध्ये असल्याचे आढळून आल्यास त्याला मतदान केंद्राध्यक्षाकडे जाण्याची विनंती करेल. मतदान केंद्राध्यक्ष त्याची ओळख पटवण्याचं काम पूर्ण करेल. जर एखाद्या मतदाराने मतदान न करण्यास ठरवलं तर त्या मतदारास मतदान करण्यासाठी जबरदस्ती करू नका. कोणतेही मतदार कर्मचाऱ्यास त्याच्याकडे निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र किंवा यथास्थिती टपाली मतपत्रिका असल्याशिवाय मतदान केंद्रात त्याचे मत देण्याची परवानगी देऊ नका. कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही मतदान केंद्रावर एकाच दिवशी एकापेक्षा अधिक मतदाराची सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी असणार नाही. प्राधिकृत सोब सोबत्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटास पक्क्या शाईने आधीच खून केली असेल तर अशा व्यक्तीला संबंधित मतदाराच्या प्राधिकृत सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी असणार नाही. एखाद्या प्राधिकृत सोबती केवळ मतदान कक्षापर्यंत आला असेल तर त्याचा समावेश नमुना एमध्ये होणार. कोणत्याही मतदान कर्मचाऱ्याने अंध मतदाराच्या त्याच्या मदतीने मत देण्यासाठी सोबती म्हणून कृती करू नये. मतदाराने मतदान केल्यानंतर कोणत्याही प्राधिकृत सोबत्यास मतदान कक्षामध्ये थांबण्याची मुभा देण्यात येऊ नये. आक्षेपित मतासाठी संबंधित मतदान प्रतिनिधींनी रोखीने दोन रुपये जमा केल्याशिवाय मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप विचारात घेऊ नका. एकाच वेळी निवडणुका असल्यास विविध ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट हाताळणे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट ज्या मतदान केंद्रात नेमून दिले आहे त्याच विशिष्ट मतदान केंद्राशी संबंधित आहे याची सुनिश्चिती करण्यास विसरू नका. निवास, बाजार इत्यादीसारख्या कोणत्याही अनधिकृत ठिकाणी कोणते इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट युनिट घेऊन जाऊ नका. व्ही व्ही पॅट यंत्र पुन्हा चालू बंद करू नका. त्याची बॅटरी तसेच कागदी गुंडाळी कमी होईल, त्यामुळे मत मतदान प्रक्रियेदरम्यान समस्या निर्माण होईल. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट याची जोडणी करत असताना किंवा जोडणी काढून टाकत असताना नियंत्रण युनिट बंद करण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटपासून मतदान युनिटची आणि व्ही व्ही पॅटची जोडणी काढत असताना केबल ओढू नका. वितरणाच्या वेळी व्ही व्ही पॅट चालू करू नका.
जर एखा जर एकही निवडणूक प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा एकाच निवडणूक प्रतिनिधी उपस्थित असेल तर अभिरूप मतदान करू नका. पंधरा मिनिटं वाट पहा किंवा पंधरा मते दिल्याशिवाय अभिरूप मतदान बंद करू नका. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट एकाच टेबलवर ठेवू नका. मतदान युनिट, व्ही पॅट मतदान कक्षात ठेवा. अभिरूप मतदानादरम्यान नोटासह प्रत्येक उमेदवाराला किमान एक मत देण्यास विसरू नका. मतदानाच्या दिवशी अभिरूप मतदान पूर्ण झाल्यानंतर व्ही पॅटच्या चिठ्ठ्यांच्या कप्प्यात एकही अभिरूप मतदान चिठ्ठी राहू देऊ नका. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती वगळण्यास विसरू नका. काळ्या लिफाफ्यामध्ये शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान व्ही पॅट चिठ्ठ्या ठेवू नका. अभिरूप मतदानादरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रातील आकडा आणि व्ही पॅट चिठ्ठ्याच्या संख्येचा मेळ घालण्यास विसरू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅटची जोडणी करतेवेळी आणि जोडणी काढतेवेळी नियंत्रण युनिट सुरू नियंत्रण युनिट सुरू करू नका. अभिरूप मतदान प्रक्रियेतील निवड नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती पुसून पुसून टाकण्यास आणि व्ही पॅटमधील व्ही पॅट अभिरूप मतदान चिठ्ठ्या काढण्यास विसरू नका. मतदान कक्षातील व्ही पॅट व प्रखर प्रकाशाला कोणत्याही दिवा लावू नका. मतदान युनिट किंवा व्ही पॅटची आंतरजोडणी करणारा केबल टेबलच्या पायास पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवण्यास विसरू नका. मतदान प्रक्रियेदरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र चालू किंवा बंद करू नका. व्ही पॅटचा कागदी गुंडाळी खटका नॉब बंद लॉक म्हणजे आडव्या स्थितीत असल्यास नियंत्रण असल्यास नियंत्रण युनिट चालू करू नका. हे महत्त्वाचं आहे. बघा, जर आपण व्ही पॅट बंद आहे आणि नियंत्रण युनिट किंवा कंट्रोल युनिट चालू करायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये एरर येईल आणि आपला निरर्थक वेळ जाईल. तर त्यासाठी सर्वप्रथम सगळ्यात आधी आपल्याला व्ही पॅट चालू करून बाकीचे दोन्ही मशीन नंतर चालू करायचे आहेत. मतदान समाप्त होईपर्यंत कागदी गुंडाळी खटका नॉब चालू बंद करू नका. केबलची जोडणी करताना कनेक्टरच्या दोन्ही बाजूस क काड्या दाबण्यास विसरू नका. तर तर बघा, आता आपण काय करावे पाहिलं, आता काय करू नये. निवासस्थान, हॉटेल इत्यादीसारख्या कोणत्याही अनधिकृत ठिकाणी कोणतेही इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट घेऊन जाऊ नये. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सामान घेऊन जाण्यासाठी पुरवलेल्या वाहनाशिवाय इतर कोणत्याही वाहनाचा वापर करू नये. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, व्ही पॅट आणि इतर मतदान साहित्य घेतल्यानंतर ते निर्देशित केलेल्या ठिकाणाखेरीज इतर कोणत्याही ठिकाणी ठेवू नका. व्ही पॅट चालू बंद करू नका, त्यामुळे त्याची बॅटरी तसेच कागदी कमी कागद कमी होतील, त्यामुळे मतदानादरम्यान समस्या निर्माण होईल. वितरण दरम्यान मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅटची जोडणी करू नका. मतदान युनिट आणि नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट याचा कोणतेही मोहर काढू नका. वितरणाच्या वेळी आणि मतदान केंद्रातील अभिरूप मतदानापूर्वी व्ही पॅटची चाचणी करू नका. नियंत्रण युनिट चालू करण्यापूर्वी कागदी गुंडाळलेली व्ही पॅट बंद चालू स्विच चालू स्थितीत असेल तो स्विच ऑन करा. मतदानाची गुप्तता ठेवण्यासाठी मतदान अधिकाऱ्यांनी प्रतिनिधींची बसण्याची व्यवस्था अशा रीतीने असावी की सर्वांना मतदान युनिट, व्ही पॅट, मतदान यंत्रणावर बटन दाबून आपले मत नोंदवणारा मतदान दिसणार नाही याची सुनिश्चिती. दिव्यांग व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, पुरुष व मत महिला मतदार यांच्यासाठी तीन स्वतंत्र रांगा लावण्यात येईल याची सुनिश्चिती करा. मतदान प्रतिनिधींची नियुक्तीपत्रे तपासा आणि त्यांना लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम बाराच्या तरतुदी स्पष्ट करून सांगा. त्यांना ये जा करण्यासाठी प्रवेशपत्र द्या.
मतदान केंद्रात नियुक्त केलेल्या मतदान प्रतिनिधीची त्या विधानसभा मतदान मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये नोंदणी झालेली आहे आणि त्याच्याकडे मतदार छायाचित्र, ओळखपत्र किंवा अन्य कोणतेही शासनाने मान्यता दिलेले छायाचित्र असेल, ओळखपत्र असल्याची खात्री करा. मतदान ओळखपत्र मतदान आवश्यक सहाय्य सहाय्य पुरवण्यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचे मदत कक्ष, मतदार साहित्य केंद्र, बूथ उभारणं आवश्यक आहे. तुमच्या मतदान केंद्रावर नियुक्त केलेले सर्व सुरक्षा कर्मचारी उपस्थित आहेत याची सुनिश्चिती करा. उमेदवारांनी किंवा पक्षाशी जोडला आहे किंवा अशा कोणत्याही व्यक्तीचं मतदान अधिकार मतदान अधिकार त्याचे कर्तव्य पार पाडू शकत नसेल अशी अकल्पित परिस्थिती असल्यास म्हणून नियुक्ती करू नका. मतदान केंद्रामध्ये कोणत्याही नेत्याने कोणतेही छायाचित्र किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचं कोणतेही प्रतीक किंवा निवडणुकीशी संबंधित घोषवाक्य लावण्यात असू नये. मतदान केंद्रामध्ये आणि भोवताली आणि मतदान केंद्राच्या शंभर मीटर क्षेत्रात कोणतेही प्रचार साहित्य लावले जाणार नाही याची खात्री करा. कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना मतदान केंद्रात अशा प्रकारे बसू नये की त्यांना एखादा मतदार त्याचं मत नोंदवताना पाहण्याची संधी मिळेल. मतदान केंद्राच्या आत किंवा त्याच्या दोनशे मीटरच्या परिसरात प्राधिकृत व्यक्तीखेरीज इतर कोणत्याही राजकीय पक्षाच्या सदस्याला परवानगी देऊ नका. कोणत्याही छायाचित्रकारास व्यक्तीस कोणत्याही मतदान कक्षात मतदान करतानाचे छायाचित्र सेल्फी घ्या घेऊ देऊ नका. मतदान कक्षामध्ये मतदानाने भारत निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे असे अधिकारी व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीला प्रवेश करण्यास देऊ नये. कोणत्याही सुरक्षा जवानास मतदान केंद्रामध्ये तैनात करण्यात येऊ नये. मतदान करण्यासाठी येणाऱ्या कोणत्याही विशेष महत्त्वाच्या व्यक्तीस किंवा प्रसिद्ध प्रसिद्ध व्यक्तीस विशेष वागणूक देऊ नका. व्ही आय पी ट्रीटमेंट कुणाला देऊ नका. नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदान निकालाची खात्री करून घ्या आणि हाताने लिहून ठेवलेल्या मताच्या नोंदीची पडताळणी घ्या. व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समधून अभिरूप मतदानाच्या छापेल कागदी चिठ्ठ्या बाहेर काढा आणि मतदान प्रतिनिधीच्या उपस्थित व्ही पॅटमधील छापलेल्या कागदी चिठ्ठ्याची मोजणी करा आणि प्रत्येक उमेदवार त्याचा निकाल जुळत असल्याची पुष्टी करा. अभिरूप मतदानामध्ये नोंदवलेल्या मताचा हिशोब पुसून टाकण्यासाठी प्रत्यक्ष मतदान नियंत्रण युनिटमधील क्लिअर बटन दाबा. मतदान प्रतिनिधींद्वारे रिकाम्या ड्रॉपबॉक्सची पडताळणी केली पाहिजे. मोहरेबंद करण्याच्या आणि अभिरूप मतदानाच्या व्ही पॅट आणि कागदी चिठ्ठ्यांची साठवणूक करण्याच्या कार्यपद्धतीचं अनुसरण करा. प्रत्यक्ष मतदानास प्रारंभ करण्यापूर्वी व्ही पॅटचा ड्रॉपबॉक्स दोरा आणि पत्ता खूणचिठ्ठीसह मतदान केंद्राध्यक्ष मोहर वापरून मोहरेबंद करा आणि त्यावर मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्या. सूक्ष्म निरीक्षकाची नेमणूक केलेली असल्यास अभिरूप मतदानाच्या सर्व कार्यवाहीत तो सहभागी झाला पाहिजे आणि इतर आणि मतदान केंद्राचा अहवाल भाग एक त्याची त्यावर त्याची सही घ्यायची आहे. जर कोणताही मतदान प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा फक्त एकच मतदान प्रतिनिधी उपस्थित असेल तर अभिरूप मतदान करू नका. पंधरा मिनिटं वाट पहा. निकाल किमान पन्नास मतं दिल्याशिवाय अभिरूप मतदान बंद करू नका. अभिरूप मतदानास नोटासह प्रत्येक उमेदवारास किमान एक मत देण्यास विसरू नका. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट एकाच टेबलावर ठेवा. नियंत्रण युनिटचे मागील विभाग मागील विभाग मेणाने से सीलबंद करू नका. मतदानाच्या दिवशी अभिरूप पूर्ण झाल्यानंतर व्ही पॅटच्या चिठ्ठ्यांच्या कप्प्यात अभिरूप मतदानाच्या कोणत्याही चिठ्ठ्या राहू देऊ नका. अभिरूप मतदानाच्या व्ही पॅट चिठ्ठ्यावर शिक्का मारल्याशिवाय त्या काळ्या लिफाफ्यात ठेवू नका.
प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती पुसून टाकण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग आणि व्ही व्ही पॅटचा ड्रॉपबॉक्स मोहरबंद केल्याशिवाय आणि त्यावर मतदान प्रतिनिधीच्या सह्या घेतल्याशिवाय प्रत्यक्ष मतदानास प्रारंभ करू नका. मतदाराने मतदान युनिटास आणि व्ही व्ही पॅट्स कोणत्याही रीतीने छेडछाड केलेली नाही याची सुनिश्चित करण्यासाठी नियमित कालांतराने मतदान युनिट व व्ही व्ही पॅट याची तपासणी करा. मत मतदान मतदाराच्या अनुक्रमाने अनुक्रमाप्रमाणे चालू आहे याचे सुनिश्चित करण्यासाठी नियंत्रण युनिट टोटल बटन दाबून प्रत्येक नियंत्रण युनिटची एकूण ठराविक वेळ तपासा. प्रत्येक दोन तासाला मतदान केंद्राध्यक्षांना दैनंदिन मतदानाशी संबंधित बाबीचं संकलन करण्यासाठी आणि विनिर्दिष्ट केलेल्या माध्यमामार्फत ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पाठवा. सांख्यिकी माहिती जमा करा. जर कोणत्याही मतदारास इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर मतदान कसं करावे जाणून घ्यायचं असेल तर त्याची नकली डमी मतपत्रिका स्पष्ट करून सांगा. मतदान कक्षात व्ही व्ही पॅटच्या वर कोणतेही थेट प्रकाश पडेल अशा ठिकाणी बल्ब लटकू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही व्ही पॅटची जोडणी करतेवेळी आणि जोडणी काढतेवेळी नियंत्रण युनिट चालू बंद करू नका. मतदान युनिटचे व्ही व्ही पॅटचे अंतर जोडणी करणारे केबल टेबलाच्या पाया पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवण्यासाठी विसरू नका. केबलची जोडणी काढून घेत असताना कनेक्टरच्या दोन्ही बाजूच्या काड्या दाबण्यास विसरू नका. मतदान प्रक्रियेदरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र चालू किंवा बंद करू नका. मतदान समाप्त झाल्यानंतर नियंत्रण युनिटचे बटन क्लोज बटन दाबण्यास विसरू नका. मतदान प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये व्ही व्ही पॅटचा ऊर्जा संच पॉवर पॅक काढून घ्या. मतदान समाप्त झाल्यानंतर नियंत्रण नियंत्रण युनिटमध्ये जोडलेल्या मताचा हिशेब एकोणपन्नास एस अन्वये तयार करा. मतदान स समाप्त करतेवेळी नियंत्रण युनिटचे बटन क्लोज बटन दाबणे विसरू नका. मतदान समाप्त केल्याचे क्षेत्र अधिकाऱ्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवण्याचे विसरू नका. मतदान युनिटच्या आणि नियंत्रण युनिटच्या वाहतूक पेट्यावर ज्या उमेदवारांनी प मतदान प्रतिनिधी त्यांची मोहर लावली आहे त्याच्या नावाची नोंद क मतदान केंद्राध्यक्षांना मतदान समाप्त कर करते वेळीच्या घोषणापत्र केल्याची सुनिश्चिती करा. मतदान केंद्राध्यक्षासाठीच्या दैनंदिनमध्ये दिलेल्या प्र पत्राखेरीज इतर कोणते प्रपत्र वापरू नका. मोहरेबंद करतेवेळी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट यावर योग्य पत्ता चिठ्ठी ॲड्रेस टॅग लावण्यास विसरू नका. मोहरेबंद करतेवेळी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट आणि त्याची वाहतूक पेट्या यावर मेण ठेवू ठेवू नका. मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी पूर्ण केल्याची सुनिश्चित करा आणि त्यातील सर्व बाबी भरलेल्या असाव्यात. मतदान केंद्रामध्ये कोणती घटना घडल्यास त्याची नोंद दैनिकामध्ये घेण्यात यावी. निरीक्षकास सादर करायचा मतदान केंद्राध्यक्षाचा अतिरिक्त अहवाल विहित नमुन्यात भरा. मतदान पूर्ण झाल्यानंतर परत संकलन केंद्रावर येताना तुम्ही तुम्हाला निर्देशित केलेल्या वाहनाचे घेणे आणि निर्देशित केलेल्या वाहन मार्गाने येणे आवश्यक आहे. निवडणूक निर्णय अधिकारी निर्देशित केल्याप्रमाणे काउंटरनिहाय संकलन केंद्रामध्ये ते साहित्य जमा करा. एखादा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराच्या आणि पक्षीय पक्षाच्या आणि चिन्हाचं नाव असलेली अनधिकृत ओळख चिठ्ठी सोबत आणली असल्यास संबंधित म मतदान प्रतिनिधींनी असं उल्लंघन थांबवण्याच्या सूचना द्याव्या. अभिरूप अशिक्षित मतदार असल्यास पहि पहिल्या मतदान अधिकाऱ्याने मतदानाचा अनुक्रमांक वाचावा आणि त्याची सत्यतेची खात्री करण्यासाठी मतदार त्याचं तिचं नाव वाच सांगण्यास सांगावं.
एखाद्या मतदाराने त्याचे तपशील मतदार नोंदीमध्ये नोंदवल्यानंतर मतदान न करण्याचे ठरवलं तर त्यास मतदान करण्यासाठी दबाव टाकू नका किंवा भाग पाडू नका. मतदार नोंदणीतील त्या मतदाराच्या संबंधित नोंदी पुढील शेरा या स्तंभात तथा तशा अर्थाची नोंद करा. जर तुम्हाला एखादा मतदार मतदानाच्या वय वयापेक्षा म्हणजे अठरा वर्ष कमी असं वाटत असेल तर मात्र त्याच्या ओळखीबाबत अन अन्यथा तुमची खात्री पटली असेल तर त्याच्याकडून त्याच्या वयाबाबतचे प्रतिज्ञापत्र घ्या. त्याच्या पत्राबाबत त्याला पात्रतेबाबत त्याला प्रश्न करू नका. मतदान न करणाऱ्याने करण्याचे ठरवणाऱ्या एखाद्या मतदारामुळे मतदार नोंदणीच्या स्तंभ एकमधील कोणत्या अनुक्रमांक बदलू नका. एखाद्या मतदाराने नावाने अगोदरच कोणी व्यक्ती मतदान करून गेल्यानंतर मतदान केंद्रात मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारा मतदान यंत्रावर मतदान करण्यास परवानगी देऊ नका. त्याऐवजी प्रगट प्रदत्त मतपत्रिकेचा वापर करा. तुम्ही सूचना दिल्यानंतर देखील एखाद्या मतदार मतदानाची गुप्तता राखण्यासाठी विहित केलेल्या मतदान कार्यपद्धतीचं अनुसरण करण्यास नकार देत असेल तर त्याला मतदान करण्यास परवानगी देऊ नका. वित वि वितरणादरम्यान एक मतदान युनिट नियंत्रण युनिट व्ही पॅट जोडणी करू नका. व्ही पॅटची वाहतूक करत असताना त्याचा नॉब उभ्या स्थितीत चालू ठेवू नका. निर्दिष्ट केलेल्या ठिकाणीच अन्य कोणत्या ठिकाणी थांबू नका. मतदान युनिट नियंत्रण युनिट आणि व्ही पॅटमधील कोणतीही मोहर काढून टाकू नका. वितरणाच्या वेळी व परत परत येतेवेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या वाहनाखेरीज अन्य वाहनाचा वापर करू नका. मतदान केंद्राचा अहवाला अहवालाच्या भाग एकमध्ये अभिरूप मतदान प्रमाणपत्र करण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग आणि व्ही पॅटचा ड्रॉपबॉक्स मोरेबंद केल्याशिवाय आणि मतदान प्रतिनिधीच्या सह्या घेतल्याशिवाय प्रत्यक्ष मतदानास सुरुवात करू नका. अशिक्षित मतदारांनी मत कसं द्याव्यासाठी डमी मतपत्रिकेचा वापर करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.